असाध्य आजार, असाध्य आजार जे भेडसावणारे cancer सारखे आजार टक्केवारीत खूप वाढलेले आहेत. पंजाब सारख्या एका राज्यामध्ये cancer चं प्रमाण पस्तीस टक्क्यावर गेलेलं आहे. शेकड्यात पस्तीस लोकांना cancer होत. ते लोन आता महाराष्ट्रात आलेलं आहे. आणि हे जर लोन महाराष्ट्रात आलं तर भविष्यकाळ अंधारात आहे. आरोग्य धोक्याच्या पातळीवर आहे. रोज हायब्रीड अन्न खाऊन, जर्सी गाईचं दूध घेऊन ती जागा आज असाध्य आजारांनी घेतलेली आहे. म्हणून हा एक धोक्याची घंटा म्हणून डॉक्टर लोक या ठिकाणी उभे आहेत. म्हणून आपण सिंहस्थापूर्वी मोरे दादा आरोग्यधाम तथा चॅरिटेबल हॉस्पिटल याकडे का वळलो? खरं तर अध्यात्माचा कुठलाही संत, कुठलाही साधू हॉस्पिटल टाकत नाही. आपण एवढे वेडे माणसं आहोत, अध्यात्म सोडून दिलेलं नाही. अध्यात्माला बरोबर आरोग्याची जोड डॉक्टर लोकांकरवी आपण देत आहोत. आरोग्य धड तर सारं काही धड. ज्याचं आरोग्य धड नाही, ज्याचं ऐहिक धड नाही, त्याला जगात कुठेच स्थान नाही. म्हणून आपलं आरोग्य चांगलं आणि अबाधित राहावं ही मांग आपण धन्वंतरी देवतेकडे केलेली आहे. आणि हे माणसांचे धन्वंतरी आहे डॉक्टर लोक. म्हणून हे सारे डॉक्टर लोक मोठ्या संख्येनं हे हॉस्पिटल कधी तयार होईल, कधी आम्हाला संधी मिळेल, दुःखितांना कधी लवकर दुःखमुक्त करू अशी आस घेऊन ते आज आपल्या समोर उभे आहेत. सोबत त्यांच्या हातात cancer चा दवा आहे. हा सप्तरंगी काढा आहे, सप्तरंगी मूळ आहे. सुमारे चाळीस दिवसात शंभर टक्के ठणठणीत बरं करण्याची क्षमता या दव्याची आहे. म्हणून आपण हा दवा अवश्य अवश्य जनतेपर्यंत पोचवावा, त्यांना दुःखमुक्त करावं. ज्यांना घशाचा cancer आहे त्यांना रानभेंडी मधात घासून प्राशन केले, चाटण दिलं, तीन आठवड्यात घशाचे cancer बरे होतात. ज्यांना ब्लड cancer आहे त्यांनी हीच सप्तरंगी गाईच्या गोमूत्रात घासून दिली, ब्लड cancer बरा होतो. ज्यांना पोटात cancer च्या गाठी आहे, वेखंड गाईच्या देशी गाईच्या गोमूत्रात किंवा गोमूत्र अर्कामध्ये प्राशन केलं, तीन ते चार आठवड्यात गाठीचे cancer बरे होतात. बिना वेदना, बिना केमो, बिना शस्त्रक्रिया. एवढं याचं असामान्य महत्व आहे. म्हणून आपणाला निवेदन आहे की आपण या विचाराकडे वळा, आपलं आरोग्य अबाधित राहील. इथे बसलेल्या आमच्या सर्व माता भगिनींना आम्ही कळकळीचं निवेदन देतो की तुमच्या मसाल्याच्या डब्यामध्ये डझनभर औषधं आहेत, ते बारकाईनं अभ्यास करा. त्यात हळद काय काम करते, जिरं काय काम करतं. ज्यांचं हिमोग्लोबिन कमी झालेलं आहे, प्लेटलेट कमी झालेले आहे, त्यांनी एक ग्रॅम जिरं विड्याच्या पानात चावून खाल्लं, तीन दिवसात हिमोग्लोबिन किंवा रक्ताच्या पेशी पूर्वपदावर येतात. काही रुपया लागत नाही. ते औषधं तुमच्या घरात आहेत, फार विचार करण्याचं प्रयोजन नाही. परंतु बाहेर व्यावसायिक लोक घाबरून देतात आणि मेडिकलचं खूप मोठं बिल काढतात. सरकारने पाच लाखापर्यंत सूट दिलेली आहे, त्याचा पुरेपूर फायदा कसा घ्यायचा या स्वार्थाकडे जग वळलेलं आहे. तपशील न बोल. म्हणून खरं हे सत्य बोलणं हे कटू आहे, वस्तुस्थिती लपवता येत नाही. म्हणून तुमच्या मसाल्याच्या डब्यात खूप काही आहे. तुझे आहे तुझ पाशी या उक्तीप्रमाणे जर स्वयंपाकाकडे लक्ष दिलं, तुम्हाला डॉक्टरांकडे जायची गरजच काय. म्हणून आमच्या जुन्या भगिनी सहसा डॉक्टरांकडे जात नव्हत्या. त्यांना ठाऊक होतं, सही निशाणी डाव्या हाताचा अंगठा असणाऱ्या भगिनी स्वयंपाक बिनचूक करायच्या. यावर हेवा वाटावा किंवा ईर्ष्या निर्माण व्हावी हा भाग आमचा नाही. आपलं आरोग्य अबाधित राहावं ह्याच मुद्द्यावर आम्ही बोलतोय. म्हणून ज्यांना दम्याचा ब्रॉन्कायटिक्सचा त्रास आहे त्यांनी पांढऱ्या रुईचं फूल विड्याच्या पानात तीन किंवा सात दिवस अन्नाच्या पोटी प्राशन केलं, कुठल्याही प्रकारचे दमा आणि ब्रॉन्कायटिक्स असतील ते नष्ट करण्याचं सामर्थ्य एका रुईच्या फुलात आहे. पान घेताना काच चुना नको, केवळ पानच हवं.
वृक्षवल्लरी आम्हा सोयरे बावंचरे हे तुकाराम महाराजांनी कोणासाठी सांगितलं? म्हणून आपण या विभागाकडे खूप तपशिलात वळू शकत नाही, तर ती खूप मोठी यादी आहे, सांगायला चार पाच तास लागतात. परंतु आपला घरगुती आयुर्वेद आणि हे आरोग्यधाम याशी जर आपण संवाद साधला, तुम्ही घर बसल्या बरे व्हाल. आणि शरीर ही खरी आपली संपत्ती आहे, खरी संपत्ती शरीर आहे. तुम्ही बऱ्याच वेळा भगिनी एकमेकीला, पुरुष एकमेकाला विचारतात, अहो तुम्हाला मुलं बाळं किती आहे? तुम्ही असं का विचारत नाही तुम्हाला गाड्या, घोडं, सोनं, नाणं, धन संपदा याशी लोकांना काही पडलेलं नाही. पण आदबीने विचारलं जातं तुम्हाला मुलं बाळं किती आहेत? ही खरी संपत्ती आहे देशाची, संस्कृतीची. पण तिला सुसंस्कारित करणं, जसं हिऱ्याचे पैलू पाडले जातात, रत्नांचे पैलू पाडले जातात, पैलू म्हणजे संस्कार. तर प्रत्येक माणसावर जर पैलू पाडले, संस्कार केले तर तो मानव होतो, अन्यथा तो दानवच आहे. म्हणून असल्या मानवांना मानव बनवणं, सुसंस्कारित करणं, त्याला दुःखमुक्त, चिंतामुक्त, सुसंस्कारित करणं ही हमी या कार्यातून घेतली जाते. कारण मनुष्य जन्माला येताना एक मातीचा माचाचा गोळा म्हणून जन्म घेतो, उपजत ज्ञानी नसतो, त्याला पाच गुरु लागतात. त्यातले पहिले गुरु जन्मदाते आई वडील आहेत, दुसरे गुरु प्राथमिक शिक्षक आहेत, तिसरे गुरु उच्च शिक्षण माध्यमिक शिक्षण शिकवणारे आहेत, चौथे गुरु पायावर उभं करणारे आहेत, पाचवे गुरु मनशांती जिथे मिळते त्याला अध्यात्म म्हणतात, त्याकडे नेणारे आहेत. असे पाच गुरु ज्या मानव जातीला लाभतील तो खरा सेवेकरी तथा मानव होण्यास पात्र ठरेल.